कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्रीमती चंद्राबाई रामचंद्र कोंडे एज्युकेशन ट्रस्ट यांच्या विद्यमाने रोहे शहरात भव्य असे सुसज्ज Lilavati institute of hotel management महाविद्यालय सुरू झाले आहे. उदय कोंडे व त्यांच्या संपूर्ण परिवाराने अत्यंत मेहनत व आपल्या कल्पकतेने सर्व्हिस सेंटरमधील महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. यामुळे स्थानिक विद्यार्थ्यांसह कोकणातील तरुण तरुणी विद्यार्थ्यांना याचा जास्तीत जास्त लाभ घेता येणार असून विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी प्राप्त झाली आहे. या महाविद्यालयाच्या रूपाने तरुण तरुणींना शिक्षणाचे सर्वोत्तम दालन खुले झाले असल्याचे प्रतिपादन खासदार सुनील तटकरे यांनी केले आहे. महाविद्यालयाचे उद्घाटन खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले आहे.
लगेच हॉटेल मॅनेजमेंटचं महाविद्यालय इथे सुरू व्हावं यासाठी मुंबई सिटीमध्ये ॲप्लिकेशन केलं आणि 2 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीमध्ये आपल्याला रोह्यासाठी हे नवीन महाविद्यालय महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आपल्याला दिलेलं आहे. आणि मला आनंद वाटतो आहे की हे विद्यालय इथे चालू केल्यानंतर इथले विद्यार्थी जे आहेत हे स्पेशल म्हणजे आपण या विद्यार्थ्यांसाठी इथे आपण जो इथला जो रेस्टॉरंट जो आहे तो रेस्टॉरंट इथे हॉटेल लीला नावाने आपण त्याला सपोर्टिंग एक रेस्टॉरंट सुरू केलेलं आहे, जेणेकरून इथले रोह्यातले जे विद्यार्थी आहेत, जनरली कोकणातले मी विद्यार्थी पाहिले त्यांना स्वतःला फीही भरता येत नाही, त्यांच्या पालकांना फी भरता येत नाही आहे. महागड्या शहरामध्ये जाऊन त्यांना तिथे राहण्याची व्यवस्था जी आहे एक एक दोन दोन लाख रुपये खर्च करता येत नाहीत. तर अशा विद्यार्थ्यांसाठी इथे त्यांना ज्यांना कोणाला गरज असेल ते पार्ट टाईम इथे काम करू शकतात आणि आपली कॉलेजची फी आपण स्वतः इथे काम करून ते स्वतः इथे करू शकतात. ह्या अनुसरून इथे हॉटेल लीलाची निर्मिती केलेली आहे. सुंदर वास्तू आहे आणि या कॉलेजचा इथल्या लोकल लोकांना, कोकणातल्या लोकांना सगळ्यांनाच याचा फायदा होईल. आणि मला आशा आहे की हे कॉलेज जे आहे महाराष्ट्रामध्ये एक नावारूपाला येईल आणि रायगड जिल्हाच नव्हे महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातली मुलं इथे शिक्षण घेतील.